Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष, आज 12 एप्रिल. 12 एप्रिल रोजी झालेल्या घटना. 1998 सी सुब्रमण्यम यांना भारतरत्न प्रदान करण्यात आला. 2024 युरोपियन युनियनचे इजिप्त देशाची अर्थव्यवस्था स्थिर करण्यासाठी अल्पकालीन आर्थिक मदत म्हणून 1 अब्ज युरोज देण्याचे वचन दिले. 1997 भारताचे पंतप्रधान HD Deve Gowda यांनी राजीनामा दिला. 1967 कैलाशनाथ वांछू भारताचे 10वे सरन्यायाधीश झाले. 1961 रशियाचे युरी गागरियन अंतराळात भ्रमण करणारे पहिला अंतराळवीर असून त्यांनी 108 मिनिटात पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केली. 1606 ग्रेट ब्रिटनने युनियन जॅकला राष्ट्रीय ध्वज म्हणून मान्यता दिली. 12 एप्रिल रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 1954 सफदर हशमी मार्क्सवादी विचारसरणीचे लेखक यांचा जन्म. 1943 सुमित्रा महाजन केंद्रीय मंत्री यांचा जन्म. 1935 लालजी टंडन मध्य प्रदेशचे 22वे राज्यपाल यांचा जन्म. 1914 कवी संजीव संवाद व गीत लेखक यांचा जन्म. 1910 पुबा भावे सुप्रसिद्ध मराठी साहित्यिक यांचा जन्म. 1892 रॉबर्ट वॉटसन वेंट रडार यंत्रणेचे शोधक यांचा जन्म. 12 एप्रिल रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 2001 हार्वे बॉल स्माइलचे जनक यांचा मृत्यू. 1989 ॲबी हॉफमन युथ इंटरनॅशनल पार्टीचे संस्थापक यांचा मृत्यू. 1912 क्लारा बार्टन अमेरिकन रेड क्रॉसच्या संस्थापिका यांचा मृत्यू. 1906 महेशचंद्र भट्टाचार्य भारतीय विद्वान आणि शिक्षणतज्ञ यांचा मृत्यू. 1720 बाळाजी विश्वनाथ भट मराठा साम्राज्याचे 6वे पेशवे यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 12 एप्रिल इसवी सन 1663 रोजी छत्रपती शिवराय शाहिस्तेखानाची फजिती करून पुन्हा गोवा मोहिमेसाठी रवाना झाले. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे मित्रांनो, स्टडी विथ संदीप सर हे देखील आपल्या ॲप गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे, ते देखील तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. Thanks for watching this video friends.